दरीबडची गटात राजकीय हालचालींना वेग, सरदार पाटलांचा उमेदवारी अर्ज दाखल. जत तालुक्यातील दरीबडची जिल्हा परिषद गटात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील यांनी आज अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रणधुमाळीला सुरुवात केली आहे. विकास कामांचा ठसा, जनतेशी थेट संपर्क आणि अनुभवाची शिदोरी या जोरावर सरदार पाटील पुन्हा एकदा मैदानात उतरले आहेत. पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण, आरोग्य आणि शेतकरी प्रश्नांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवला असून, त्यामुळे विविध समाज घटकांमध्ये त्यांना भक्कम पाठिंबा मिळत आहे. दरम्यान, भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात असून, त्यामुळे स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उमेदवारी जाहीर होताच दरीबडची गटातील लढत अधिक रंगतदार होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. दरीबडची गट हा राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. अनेक इच्छुक मैदानात असले तरी सरदार पाटील यांचा अनुभव, कामाचा लेखाजोखा आणि जनतेशी असलेले नाते त्यांना मजबूत दावेदार बनवत असल्याची चर्चा आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.